तुमच्या दारी या माहूर गडावरुनी हो पिंगळा आला तुमच्या दारी. मंडळी, हा पिंगळा मराठवाड्यातून आलाय. मराठवाड्यातून हा पिंगळा या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आलाय. पंढरपुरावरून आलाय. या जरा याला जरा दान द्या. हा पिंगळा काय म्हणतो बघा. या पिंगळ्याला दान द्या. हा पिंगळा मराठवाड्यातून आलाय. अगदी पहाटे पहाटे ब्रह्ममुहूर्तावर गावगाड्यात जाऊन बघा, हा पिंगळा नावाचा पक्षी जोर जोराने खिलखिलाट करायचा. हा पिंगळा जोर जोराने खिलखिलाट करायचा. याच्या हातात असा डौर असायचा, एक कंदील असायचा. कंदील कशासाठी? आधी गाव खेड्यामध्ये लाईट नसायची, म्हणून अंधाराच्या रात्री हा पिंगळा यायचा, तेव्हा हा कंदील घेऊन यायचा. सोबत त्याच्या काठी देखील असायची. काठी कशासाठी? काठी रस्त्यामध्ये सर्प यायचे, विंचवा यायचे, ते बाजूला सारण्यासाठी हा पिंगळा यायचा. हा पिंगळा काय म्हणतो बघा. हा पिंगळा काय म्हणतो बघा. अरे आलिया संसारा उठावे गे करा, शरण लावदारा पांडुरंगा. देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? बाबांनो, दिवसाची रात्र करू नका, झोपून रात्र करू नका. काळ कधी घाला घालेल सांगता येत नाही. म्हणून एक एक एवढी कोटी कोटी फेरा आणि मग वारा लागे मनुष्य देहीचा. हा जो तुम्हाला मानवी देह मिळाला ना माऊली, हा कोणामुळे मिळालाय? त्या भगवंतामुळे मिळालाय. त्याचं नामस्मरण करा. चौऱ्याऐंशी लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकवून हा तुम्हाला मानवी देह मिळालाय हे सांगण्यासाठी या ठिकाणी गावगाड्यातला पिंगळा आलाय. हा काय म्हणतो ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोला तो देखा, पिंगळा महाद्वारी, हा पिंगळा महाद्वारी बोली बोला तो देखा, पिंगळा महाद्वारी. हरी बोल.
पिंगळा महाद्वारी कोणी बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी कोणी बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
तुम्ही म्हणशान घरदार, हो हो हो, तुम्ही म्हणशान घरदार, हे इथंच राहत सार. तुम्ही म्हणशान घरदार, हे इथंच राहत सार. अरे माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. अरे घे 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 माया तू हात लावून
हरिनाम घे, सोडून दे, नशिबाला
रडतो रे धाई धाई. या.